बुलढाणा तालुक्यातील कोलवड गावातून दोन दिवसांपासून बेपत्ता असलेले साठ वर्षीय हरिभाऊ जाधव यांचा मृतदेह आज कोलवडजवळील नदीपात्रात आढळून आला. शेतावरून परतताना पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. ही हृदयद्रावक घटना बुलढाणा तालुक्यातील कोलवड गावात घडली आहे. साठ वर्षीय हरिभाऊ जाधव हे दोन दिवसांपूर्वी शेतात गेले होते, मात्र रात्रीपर्यंत घरी परतले नाहीत. नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला आणि अखेर काल बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. बुधवारी कोलवडजवळीलच नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळून आला. गावकऱ्यांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. शेतावरून परतताना नदी ओलांडताना पाय घसरून पाण्यात पडल्याने मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कोलवड गावात शोककळा पसरली असून एक शांत कष्टकरी शेतकरी अशा अनपेक्षित शेवटाने निघून गेला. पुढील तपास बुलढाणा पोलीस करत आहेत.